श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या महाअष्टमी आहे, जिला महा दुर्गाअष्टमी असं देखील म्हटलं जातं. अष्टमी तिथी प्रत्येक महिन्यात येत असते, परंतु नवरात्रीमध्ये येणाऱ्या दुर्गा अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीचा प्राण ह्या दुर्गा अष्टमीला मानला जातो. आता ज्यांना या नवरात्रीच्या नऊ दिवसात काही सेवा करायला जमलं नाही, नैवेद्य देवीला दाखवायला जमलं नाही, त्यांनी आवर्जून या दुर्गा अष्टमीला देवीला हा एक नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. या दिवशी आपल्याला या दिवसाची देवीची पूजा करायची आहे. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते आणि महागौरीची पूजा करून आपल्याला हा एक नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. नवरात्र ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या नवरात्रीतील महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी या तीन तिथींना विशेष महत्त्व आहे. या तीन तिथींना आपण आपल्या कुलदेवीची सेवा करून, माता भगवतीची सेवा करून, आपण काही सेवा करून आणि आपण काही उपाय करून आपण पुण्यफळ प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच महिलांनी हे तीन दिवस अजिबात चुकवायचे नाही. तुम्ही जरी घटस्थापना घरी केलेली नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या कुलदेवीला तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकतात. तर सर्वात प्रथम आपल्याला या दिवशी देवीला या दिवशीची माळ अर्पण करायची आहे, या दिवशीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे दुर्गा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करण्याला देखील महत्त्व आहे. आपण या दिवशी आपल्याला शक्य होतील तितक्या कन्या बोलावून त्यांचं देवी स्वरूप त्यांना समजून त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. एक, पाच, सात, नऊ अशा कन्या तुम्ही घरी बोलवायच्या आहे आणि त्यांना देवी मानून त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. बघा, कुठली कन्या कोणत्या देवीच्या रूपात आपल्या घरात येईल आणि आपल्या घरातील अन्न ग्रहण करल हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी कन्यापूजन करायचं आहे. ज्यांना कडकण्या बांधायच्या असतील त्यांनी या दिवशी कडकण्या बांधल्या तरी चालेल. ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पारायण पाठ करणं या नवरात्रीच्या नऊ दिवसात शक्य झालं नाही त्यांनी आवर्जून या दिवशी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना पाठ करणं शक्य नाही त्यांनी अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थांच्या रोजच्या सेवा आपल्याला करायच्या आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. श्री सुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. होतील तितक्या सेवा तुम्हाला या दिवशी करायचा आहे, कारण हा दिवस अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा असतो आणि हा दिवस आपल्याला वर्षातून एकदाच मिळतो. त्यामुळे आपण या दिवसाची या दिवसाचा फायदा करून घ्यायचा आहे. ही संधी आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत नाही, म्हणून आपण या दिवशी होतील तितक्या सेवा आपण आवर्जून करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला दोन नैवेद्य दाखवायचे आहे. हे नैवेद्य तुम्ही दिवसभरात केव्हाही दाखवू शकतात. त्यातील पहिला महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे आपल्याला देवीला तांबूल अर्पण करायचा आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर पानाचा विडा. आपल्याला पानाचा विडा देवीला अर्पण करायचा आहे. मग तुम्ही तो पानपट्टीवरून विकत आणला तरी चालेल किंवा घरी बनवला तरी चालेल. जर का तुम्ही तांबूल विकत आणणार असाल तर त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की देवीसाठी तांबूल लागत आहे, मग त्या हिशोबाने तो तांबूल, तो विडा ते बरोबर बनवून देतात. किंवा तुम्हाला घरी बनवता येत असेल तर तुम्ही घरी दोन विड्याची पानं घेऊन त्याला कात लावून, चुना लावून, थोडीशी बडीशोप टाकून, सुपारीचं खांड टाकून, कात टाकून, दोन लवंगा, एक हिरवी विलायची टाकून तुम्हाला हा पानाचा विडा बनवायचा आहे. त्याचप्रमाणे यामध्ये गुलकंद देखील तुम्हाला टाकायचा आहे आणि हा विडा देवीला अर्पण करायचा आहे. हा विडा अर्पण केल्यानंतर संपूर्ण दिवसभर हा तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी हा उचलून घ्यायचा आणि हा पानाचा विडा घरातील व्यक्तींनीच खायचा आहे. बाहेरच्या व्यक्तींना हा द्यायचा नाही, तर घरातील व्यक्तींनीच हा पानाचा विडा खायचा आहे. त्यानंतर दुसरा नैवेद्य म्हणजे हा नैवेद्य देखील अतिशय महत्त्वाचा आहे, देवीला अतिशय प्रिय आहे आणि दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण आवर्जून हा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आपल्याला दुधाची खीर देवीला नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. आता खिरीमध्ये आपल्याला मखाण्याची खीर बनवायची आहे आणि मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही दाखवला तरी चालेल. बघा, आपल्याला जरी नऊ दिवसाचे उपवास असले तरी देखील आपण हा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे, कारण उपवास देवांना नसतो, उपवास हा मनुष्यांना असतो. त्यामुळे आपण हा खिरीचा नैवेद्य देवीला दाखवू शकतो. तर अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, दुर्गा अष्टमी आहे. आपण आवर्जून या दिवशी देवीला कडकण्या बांधायच्या आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. जर का तुम्हाला या नवरात्रीत देवीची ओटी भरणं झालं नसेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी भरायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. मग तुम्ही कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकतात. जर का तुम्ही देवी घटी बसवलेली असेल, एका ताटात किंवा प्लेटमध्ये ठेवलेली नसेल तर तुम्ही देवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या. त्या सुपारीला अभिषेक घालून त्यांना गंध, फूल, अक्षदा अर्पण करून, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करून त्या सुपारीवर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करत कुंकुमार्चन सेवा करायचं आहे. तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर आवर्जून श्रीयंत्रा श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला श्रीयंत्र असेल तर त्यावर न विसरता कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कारण श्रीयंत्र नुसतं आणून ते देवघरात ठेवायचं नसतं, तर त्यावर आपल्याला वेळोवेळी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. आणि नवरात्रीचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे आपण आपल्या घरातील श्रीयंत्र चार्ज करण्यासाठी त्यावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकतात, तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करत कुंकुमार्चन करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवीला, आपल्या कुलदेवीला लाल जास्वंदाचं फूल, लाल चूर्ण चुनरी अर्पण करण्याला देखील महत्त्व आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.